नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज एक विशेष ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
लातूरचे खासदार सुधाकर श्रृंगारे यांचा उमेदवारी अर्ज दाखल. भाजपा महायुतीच्या अभूतपूर्व रॅलीने वेधले लातूरकरांचे लक्ष. मतदारसंघातील हजारो नागरिकांची उपस्थिती. लातूर लोकसभा मतदारसंघातील भाजपा महायुतीचे उमेदवार खासदार सुधाकर श्रृंगारे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी गुरुवारी शहरामध्ये काढण्यात आलेल्या अभूतपूर्व रॅलीने लातूरकरांचे लक्ष वेधले. प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये श्रृंगारे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला. गुरुवारी सकाळी 9 वाजता गंजगोलाई येथील जगदंबा देवीचे दर्शन व आशीर्वाद घेऊन महारॅलीचा शुभारंभ करण्यात आला. प्रदेशाध्यक्ष बावनकुळे, उमेदवार खासदार सुधाकर श्रृंगारे, राज्याचे मंत्री संजय बनसोडे, लोकसभा संयोजक तथा माजी मंत्री आमदार संभाजी पाटील निलंगेकर, उमेदवार खासदार श्रृंगारे, आमदार बाबासाहेब पाटील, आमदार अभिमन्यू पवार, आमदार रमेश आप्पा कराड, लोकसभा प्रभारी तथा प्रदेश सचिव किरण पाटील, माजी मंत्री बसवराज पाटील मुरुमकर, माजी आमदार गोविंद केंद्रे, सुधाकर भालेराव, बब्रुवान खंदाडे, शिवाजीराव पाटील कव्हेकर, डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकर, शिवसेनेचे संपर्क प्रमुख डॉक्टर ॲडव्होकेट बळवंत जाधव, भाजपा ग्रामीण जिल्हाध्यक्ष दिलीपराव देशमुख, लातूर विधानसभा प्रमुख गुरुनाथ मग्गे, शहर जिल्हाध्यक्ष देविदास काळे, शैलेश गोजमगुंडे, प्रदेश प्रवक्ते गणेशदादा हाके, प्रेरणा होनराव, युवा मोर्चाचे अजित पाटील कव्हेकर, शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाळ माने, राष्ट्रवादीचे ॲडव्होकेट व्यंकट बेद्रे, पंडित धुमाळ, प्रशांत पाटील, प्रवीण पाटील चिखलीकर, महिला मोर्चा जिल्हाध्यक्ष उत्तरा कलबुर्गे, शहर जिल्हाध्यक्षा रागिनी यादव, शिवसेनेच्या कल्पना बावगे, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष अमोल निडवदे, रिपाईचे देविदास सोनकांबळे आदींसह मान्यवर नेते सहभागी झाले होते. फुलांनी सजवलेल्या वाहनातून प्रदेशाध्यक्ष बावनकुळे व मान्यवरांनी लातूरकर जनतेला अभिवादन केले. जगदंबा देवीची महाआरती करून दर्शन घेतल्यानंतर ही रॅली हनुमान चौक येथे पोहोचली. तेथे हनुमंताचे दर्शन घेतल्यानंतर रॅली गांधी चौकाकडे मार्गस्थ झाली. विविध वाद्यांच्या गजरामध्ये आणि घोषणांच्या जयघोषात ही रॅली निघाली. रॅलीमध्ये सहभागी झालेल्या कार्यकर्त्यांच्या उत्साही घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. बसस्थानक, गांधी चौक या मार्गे ही रॅली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क येथे पोहोचली. महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करत ही रॅलीची सांगता झाली. या रॅलीमध्ये युवा मोर्चाचे गणेश गोमचाळे, शिरीष कुलकर्णी, दिग्विजय काथोटे, प्रवीण सावंत, बाबू खंदाडे, रामचंद्र तिरुके, रमेश सोनवणे, गंगासिंह कदम, रवी सुडे, रविशंकर केंद्रे, संगीत रंदाळे, शैलेश स्वामी, सिद्धार्थकुमार सूर्यवंशी, श्यामसुंदर मानधना, भागवत सोट, ज्योतिराम चिवडे, वर्षा कुलकर्णी आदींसह मतदारसंघातून आलेल्या महायुतीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांसह नागरिकांची मोठ्या संख्येने सहभाग होता.
प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, नामदार संजय बनसोडे, माजी मंत्री आमदार संभाजी पाटील निलंगेकर, रमेश आप्पा कराड प्रमुख उपस्थितीमध्ये भाजपा महायुतीचे उमेदवार खासदार सुधाकर श्रृंगारे यांनी जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांच्याकडे आपला उमेदवारी अर्ज सादर केला.